228 गेवराई विधानसभा मतदारसंघातील मतदार बांधव, मी अपक्ष उमेदवार मनोहर चिमाजी चाळक दैनिक वर्तमानपत्राच्या सर्व पत्रकार आणि संपादक यांचा जाहीर निषेध करीत आहे व तसेच यूट्यूबच्या माध्यमात खोट्या बातम्या प्रसिद्ध करणारे, जनतेचे म्हणणं ऐकून न घेता प्रस्थापित उमेदवार यांच्या कार्यकर्त्याच्याच मुलाखती घेऊन यूट्यूबच्या माध्यमात खोट्या बातम्या प्रसिद्ध करणारे यूट्यूब चॅनलचे संपादक आणि पत्रकार यांचाही जाहीर निषेध करत आहे. कारण गेवराई मतदारसंघातील दोन पंडित पवार यांच्या मार्फत गेवराई शहराचा आणि मतदारसंघाचा आमदार असताना जर विकास केला असता तर प्रचार काळामध्ये दोन पंडित आणि पवार यांना 100-100च्या वर वाहनं लावून प्रचार करण्याची वेळ यांच्यावर का आली? त्याच्यानंतर प्रत्येक उमेदवार 10 क्विंटल, 15 क्विंटल, 20 क्विंटल मटण आणून बोकडं कोंबड्या कापून मटणाचं जेवण देऊन तरुण पिढीला गेवराई मतदारसंघातील शेतकऱ्याचे मुलं, कामगाराचे मुलं, शाळा कॉलेजमधले मुलं, गोरगरिबाचे मुलं यांना मटण चारून, दारू पाजून, थोडेसे पैसे देऊन गाड्यात बसून मतदारसंघात फिरण्याची वेळ या प्रस्थापित पंडित पवार यांच्यावर का आली? याबाबत जर पत्रकारांनी सत्यपरिष्ठवर बातम्या प्रसिद्ध केल्या असत्या तर पत्रकारांनी पंडित पवारला विचारलं असतं की तुम्ही आमदार असताना तुम्ही एवढे विकास कामं केले सांगतात, मग जनता तुम्हाला मतदान करून निवडून देईल ना. प्रचार काळामध्ये 100च्या वर वाहनं लावायचे, वाहनामध्ये बसणाऱ्याला 1000-2000 रुपये द्यायचे, दारू द्यायची, मटण द्यायची आणि वाहनावर आणि दारू मटणवर करोडो रुपये खर्चा करायची वेळ पंडित पवार का आली? याबाबत पत्रकारांनी पंडित पवारला प्रश्न करायला पाहिजे, विचारला पाहिजे की बा तुम्ही विकासाची कामं केले तर मग एवढा मोठा करोडो रुपये खर्च तुम्ही प्रचार कामानिमित्ताने खर्च का करतात आणि एवढा पैसा तुम्ही आणला कुठून? त्याचं एकच कारण आहे, पंडित पवारांनी कधीही विकासाचे कामं केले नाहीत. आजही गेवराई मतदारसंघातले 80% गाव असे आहेत, गावांतर्गत नाल्या नाहीत, गावांतर्गत रस्ते नाही, काही गावात लाईट नाही, काही गावात प्यायला पाणी नाही. थोडक्यात माहिती अशी आहे, चकलंबा, उमापूर हे तालुका लेवलचे गाव आहेत, धोंडराई हे मोठं गाव आहे, माधवमुळी हे मोठं गाव आहे, पाडेसिंगी हे मोठं गाव आहे, पाचेगाव हे मोठं गाव आहे, तरोडा हे मोठं गाव आहे, रामपुरी आहे, टाकरवण आहे, राजेगाव हे मोठं गाव आहे, तालखेड हे मोठं गाव आहे. हे मोठाले एवढाले सर्कलचे गाव असताना आजही पत्रकार बांधव तुम्हाला विनंती करतो, या एवढ्या गावात जा आणि समक्ष पाहणी करा. आजही गावांतर्गत नाल्या नाहीत, गावांतर्गत रस्ते नाहीत, काही भागात लाईट नाही, काही भागात गावांतर्गत प्यायला पाणी नाही. कुठल्याही प्रकारचा विकास पंडित पवारांनी केला नसताना आपण मतदाराच्या मुलाखती न घेता पंडिताच्या कार्यकर्त्याचे आणि पवाराच्या कार्यकर्त्याच्या आणि सरपंचाच्याच मुलाखती घेऊन खोट्या बातम्या प्रसिद्ध करतात आणि आपल्या मुलाखतीमध्ये तुम्ही एक नमूद करतात, लक्ष्मण पवार आहे, विजयसिंह पंडित आहे, बदामराव या तिघात लढत आहे. गेवराई मतदारसंघाची काय यांच्या नावाची रजिस्ट्री करून दिली का? पत्रकार बांधवांनो, तुम्ही जर खरंच पत्रकार असतान, लोकशाही जीवन ठेवायची असन, पत्रकारिता जीवन ठेवायची असन, जनतेचा मतदाराचा पत्रकारावर विश्वास कमी व्हायला लागला आहे. कारण तुम्ही ही पत्रकारिता खरी लोकशाही प्रस्थापित उमेदवार पंडित पवार यांच्या दारात नेऊन ठेवत आहात. कारण या मतदारसंघामध्ये पंडितन पवार वगळता एकूण 18 उमेदवार मैदानात आहेत. त्यापैकी तीन महिला स्वबळावर प्रस्थापित पंडित पवाराच्या विरोधात चॅलेंज देऊन निवडणुकीच्या मैदानात आहेत. एखाद्या वेळेस ह्या तीन महिलाच्या नावाचा उल्लेख करून याचे देखील फोटो छापी जा, यांच्याबद्दल तरी काही मतदारांना सांगा की ह्या तीन महिला उभ्या आहेत, यातून कोणी आमदार होईल का? असं तर आपण कधी बोलतच नाही. मी उमेदवार मनोहर चाळक यापूर्वी विधानसभेच्या 3 निवडणुका लढल्यात आणि वर्षाच्या 12 महिने शासन दरबारी जनतेच्या तक्रारीवर कारवाई होत नाहीत, शेतकऱ्याच्या तक्रारीवर कारवाई होत नाहीत, संजय गांधी सुरांबा योजनेचे यादीप्रमाणे पैसे जात नाहीत, गरिबाला पैसे मिळत नाहीत, PM किसान योजनेचे शेतकऱ्याला 35% वर आजपर्यंत पैसे मिळाले नाहीत. असे मी वर्षाच्या 12 महिने मोर्चे, आंदोलन, उपोषण करत असतो. या बघा पत्रकार बांधवांनो, गेवराई नगर परिषदमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे, त्याबाबत न्यायालयाने कारवाई झालेली आहेत, कारवाई सुरू आहेत. त्याबाबत तुम्ही विद्यमान आमदार पंडित आणि पवार यांना विचारित नाहीत. गेवराई मारुती मंदिराची 5 एकर 36 गुंठे जागा कोणत्या राजकीय पुढाऱ्यांनी हडप केली त्याबाबत तुम्ही विचारत नाहीत. आयट्या खालीची जमीन कोणत्या आजी माजी आमदारांनी हडप केली त्याबाबत तुम्ही विचारत नाहीत. जुन्या बसस्टँडची जागा कोणत्या राजकीय पुढाऱ्यांनी हडप केली त्याबाबत पत्रकार तुम्ही विचारत नाहीत. बीड रोडला मोठं कॉम्प्लेक्स सरकारी जागेवर बांधले, ते कायदेशीर आहे का गैरकायदेशीर आहे त्याबाबत तुम्ही पंडित पवारला प्रश्न करत नाहीत. त्याच्यानंतर दूध केंद्र जातेगाव रोडचं बदामराव यांनी आणलं होतं, सुरू केलं, पैसे खाल्ले आणि बंद पाडलं, त्याबाबत तुम्ही विचारत नाहीत. तेवढंच नाही, आमदार लक्ष्मण पवार यांचं जे कार्यालय ते दूध केंद्राची जागा आहे, त्याला अधिकृत शासनाकडून पैसे आणलेले आहेत. दूध केंद्र लक्ष्मण पवारनी बंद केलं, त्या ठिकाणी आमदारचं कार्यालय सुरू केलं, त्याबाबत तुम्ही पत्रकार आमदार पवारला प्रश्न करत नाहीत. हे तर त्या सोडून मतदारसंघामध्ये एकूण 32 जिनिंग बंद आहेत. शासनाने दिलेले फुकट जिनिंग, एकही जिनिंग पंडित पवारला सुरू करता आले नाही, सुरू ठेवता आले नाही, त्याबाबत पंडित पवारला तुम्ही प्रश्न करत नाही. सूतगिरणीला महाराष्ट्र शासनाकडून करोडो रुपये आणले, DCC बँकेचं कर्ज घेतलं, 1 करोड रुपये आणलेले कर्ज घेतलेले हे सारं खाऊन टाकलं. या दोन पंडित आणि पवारांनी सूतगिरणी बंद ठेवली, याला सूतगिरणी सुरू करता आली नाही. त्यानंतर तरोडा ह्या भागामध्ये कारखाना उभा राहील या आशापोटी शेतकऱ्यांनी माजी मंत्री बदामराव पंडित यांना जमीन दिली, पैसे दिले आणि एवढे पैसे जमा केले, जमीन दिली. मग बदामराव पंडित यांनी शेतकऱ्याकडून पैसे घेतले, शेत दिले, जमीन घेतली शेतकऱ्याची. मग बदामराव पंडित यांनी सहकारी साखर कारखाना का उभा केला नाही? मग कारखाना उभा केला नाही तर शेतकऱ्याची जमीन परत का दिली नाही? शेतकऱ्याचे घेतलेले पैसे परत का दिले नाहीत? याबाबत तुम्ही प्रश्न करत नाहीत. पत्रकार बांधवांनो, एक विनंती आहे तुम्हाला, 1 ते 18 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि खरी लढाई मी मनोहर चाळक माझ्यात आणि वंचित आघाडीमध्ये आहे आणि आमच्यामध्ये मनसेची उमेदवार महिला मस्के यांची पत्नी ही पण आहे. ही उमेदवारी पंडित पवार ह्याला आम्ही जनता विचारत नाही, जवळ येऊ देत नाही. म्हणून दोन पंडित आणि पवार यांनी 100च्या वर वाहनं लावलेत. वाहनात बसणाऱ्याला प्रतिदिन 1000-2000 रुपये रोज दिले जातो, दारू दिल्या जाते, मटण दिल्या जाते. मग एक करोडो रुपये पंडित पवार प्रचाराच्या कामानिमित्त का खर्च करते याबाबत तुम्ही त्याला प्रश्न करत नाही. कारण सर्व पत्रकारांनी, संपादकांनी वर्तमानपत्रातली खरी लोकशाही या प्रस्थापित पंडित पवार यांच्या दारात नेऊन ठेवलेली आहे. याकरिता बोलायला गेलं तर खूपच आहे. मतदार बांधवांनो, पंडित पवाराबद्दल ज्या यूट्यूबच्या माध्यमात आणि वर्तमानपत्राच्या माध्यमात जेवढ्या बातम्या प्रसिद्ध होत्या त्या खोट्या बातम्या आहेत. पत्रकार संपादक हे सत्य परिस्थितीवर बातम्या प्रसिद्ध करत नाहीत, खोट्या बातम्या प्रसिद्ध करतात, मतदाराला हे गुमराह करतात. म्हणून वर्तमानपत्रातल्या बातम्या आणि यूट्यूबच्या बातम्यावर मतदार बांधव, महिला, पुरुष, शेतकरी बांधवांनी विश्वास ठेवू नाही. मी पत्रकार बांधवाला विनंती करतो की लोकशाही जिवंत ठेवण्याकरिता 1 ते 18 उमेदवाराचे नाव मतदारापुढं नमूद करी जा आणि यापैकी तुम्हाला कोण आमदार आवश्यक आहे, कोण निवडून येईल, कोणाबद्दल काय आहे याबद्दल माहिती करी जा. आणि मतदार बांधव, येणाऱ्या 20 तारखेला पंडित पवार हे भ्रष्टाचार करणारे 3 उमेदवार सोडून तुम्हाला योग्य वाटेल त्या उमेदवाराला 20 तारखेला मतदान करून आमदार म्हणून निवडून द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.